सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या रिअल इस्टेट विश्वामध्ये गेल्या 4 दिवसांपासून रंगलेला सोहळा म्हणजे नमः नाशिक प्रॉपर्टी एक्स्पो. या प्रदर्शनाचा सोमवारी समारोप झालाय. मात्र या 4 दिवसांत झालेली उलाढाल, फ्लॅट्सची बुकिंग्स आणि लोकांची उपस्थिती यामुळे नाशिकच्या रिअल इस्टेटला पुढील काही महिन्यांसाठी मोठा बूस्ट मिळणार आहे. एकाच छताखाली flats, penthouses, offices, commercial spaces, row houses, bungalow, farm houses आणि प्लॉट्सचे पर्याय आणि त्याला नाशिककरांचा जबरदस्त प्रतिसाद मिळालाय. 4 दिवसांत तब्बल 75 फ्लॅट्स बुक झाले आणि किमान 100 कोटींची उलाढाल झाली आहे. 15 लाखांपासून 12 कोटी 51 लाखांपर्यंतचे फ्लॅट्स या प्रदर्शनात उपलब्ध होते. विशेष म्हणजे या 12.5 कोटींच्या 3 फ्लॅट्सची विक्री झाली असून तेही नाशिककरांनीच खरेदी केले आहेत. 4 दिवसांत 31 हजारांवर नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट दिली आहे. नाशिकला निसर्गानं खूप काही दिलं आहे. 2 वर्षांनी होणारा कुंभमेळा हा जागतिक स्तरावर स्मरणीय ठरेल आणि नाशिक एज्युकेशन हब म्हणूनही नावारूपाला यावं यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवेत, असं मत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केलं आहे.
अल्टरनेट इयरला आपण प्रॉपर्टी एक्सपो सादर करीत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 4 दिवसांपासून संपूर्ण नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या नागरिकांच्यासाठी हा एक्सपो या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मला वाटतं की आज समारोप या प्रकल्पाचा होणार आहे. समारोप तर आज होईल, परंतु खऱ्या अर्थाने या काळामध्ये ज्या नागरिकांनी याला भेटी दिलेल्या आहेत ते ग्राहक आता संबंधित लोकांकडे जाऊन त्यांचं मनातलं स्वप्न त्या ठिकाणी साकारणार आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय रणजित असलेले या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व सन्माननीय पत्रकार मित्र, मला आठवतं की मागच्याही काळामध्ये अशाच पद्धतीचा एक्सपो आपण नाशिकमध्ये संपन्न केला होता आणि त्यावेळेस बांधकाम क्षेत्रावर काम करणाऱ्या कामगारांच्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत ते साहित्य वाटपचाही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी संपन्न केला होता.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे की ज्या पद्धतीने निसर्गानेच आपल्याला नाशिकला एक चांगला ठेवा दिलेला आहे, त्याचा वापर करत नाशिकला येणाऱ्या काळामध्ये एज्युकेशनल हब आपण करू शकतो का, या दृष्टिकोनातून एक संकल्पना आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपण एकदा बसून त्यावर आपण सविस्तर विचार मंथन करून पुढे जाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करूया. आज मला आनंद झाला की अगदी सामान्य लहानातल्या लहान माणसाला त्याच्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. मला वाटतं की त्यासाठी आपण छोटे छोटे प्लॉट्स पासून तर अगदी Mumbai च्या बाहेर महाराष्ट्रातली सर्व उंच इमारत आपण नाशिकमध्ये त्या ठिकाणी करायला घेतलेली आहे आणि म्हणून निश्चितपणे आपल्या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
प्रदर्शनामध्ये म्हाडाच्या परवडणाऱ्या सदनिकांपासून ते लक्झरियस प्रकल्पांपर्यंत सर्वांनाच पसंती मिळाली. यंदा खास करून फार्म हाऊससाठी प्लॉट्सला मोठी मागणी होती. अर्धा एकरपासूनचे प्लॉट्स शहरालगतच्या tarbug आणि गंगापूर रोड परिसरामध्ये विकले गेले. या प्रदर्शनामुळे पुढील 3 महिन्यांत नाशिकच्या रिअल इस्टेटमध्ये 500 कोटींपेक्षा जास्त उलाढाल होईल असा आमचा विश्वास आहे, असं मत गौरव ठक्कर यांनी व्यक्त केलं.
सोहळा नाहीये, हा एक नवीन अध्याय सुरू आहे सेल्सचा. पुढच्या 6 महिने आम्ही या इथे जे गोळा केला त्याच्या सेल्सचा एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. आमची टीम जी लीड केली होती मनोज खिवनसरा, नरेंद्र कुलकर्णी आणि ऋषिकेश कोते यांच्यामुळे मला असं वाटतं खूप अभिमान वाटतो. खूप चांगला असा हा एक्सपो इथे ऑर्गनाईज झाला. सर्व नाशिककर, पार्टिसिपेंट्स, मीडिया, ब्रांचचे मेंबर्स, 3 दिवस दादा इथे ग्रीन कुंभचा संकल्प आम्ही केलं. चर्चासत्र रोज दुपारी ठेवले होते. आमचे सगळे पास्ट प्रेसिडेंट्स ज्यांनी ही SOP दिलेली आहे क्रीडाच्या कामाची. दादा, एक थोडक्यात सांगतो की आम्ही एक्सपो का करतो. आपल्या भारतात 3 एसेट क्लास आहेत दादा, रिअल इस्टेट, गोल्ड आणि स्टॉक. आम्हाला रिअल इस्टेट कळतं, गोल्ड सर्वांनाच कळतं आणि स्टॉक मार्केट कोणालाच कळत नाही. म्हणून आम्ही इथे एक्सपो मधून रिअल इस्टेट मधली गुंतवणूक का सर्वात जास्त चांगली आहे आणि काय याचे रिटर्न चांगले मिळतात हे दाखवण्याचं, हे समजवण्याचा लोकांना प्रयत्न करतो. दादा, आम्ही काही दिवसापूर्वी एरोनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घेतला. तशाच धर्तीवर आम्ही एड्युनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घ्यायची आमचा मानस आहे. त्यात आपलं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे की एज्युकेशनमुळे सिटीची इकॉनॉमी कशी ग्रो होऊ शकते. चांगला HR इथे आपण निर्माण केला नाशिकमध्ये तरच चांगली इंडस्ट्रीज येतील. याच्यासाठी आम्ही हा उपक्रम इथे सादर करणार आहोत.
नाशिककरांनी या प्रदर्शनाला जबरदस्त प्रतिसाद दिलाय. विशेष म्हणजे निसर्गाच्या सानिध्यातील प्लॉट्सला लोकांची सर्वाधिक पसंती मिळाली आहे.
नाशिककरांचे तसेच उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांचे क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. दादा, जवळपास 50हून अधिक फ्लॅट इथे आज विकले गेलेले आहेत. 57 फ्लॅट विकले गेले आहेत आणि 50हून अधिक प्लॉट विकले गेले आहेत या 5 दिवसामध्ये. क्रेडाई नाशिक मेट्रो ही बांधकाम व्यवसायातील सर्वात मोठी संघटना. जवळपास 1000हून रेरा मेंबर आणि रेग्युलर मेंबर आहेत. 35 वर्षाची लेगसी या क्रेडाई नाशिक प्रॉपर्टीच्या एक्सपोला आहे. आपण सगळेजण आज क्लोजिंग सेरेमनीसाठी इथे जमलेलो आहे. आमचे अध्यक्ष आदरणीय श्री गौरवजी ठक्कर यांच्या संकल्पनेतून 14 ते 18 ऑगस्ट ही तारीख आपण निवडली, कारण फेस्टिवलच्या अगोदर ती तारीख असेल तर आपल्याला पुढे हे करणं सोपं जाईल, या अनुषंगाने ती तारीख निवडली आणि आज तो आपल्याला रिझल्ट मिळाला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने उलाढाल झाली आहे आणि आमच्या बांधकाम व्यावसायिकांनी फेस्टिवल सुरू होण्या अगोदरच दिवाळी साजरी केली आहे.
या प्रदर्शनाचा सोमवारी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीमध्ये समारोप झालाय. यावेळी म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई नाशिकचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, माजी अध्यक्ष कृणाल पाटील आदी मान्यवर या ठिकाणी यावेळी उपस्थित होते. तर नमः नाशिक प्रॉपर्टी एक्स्पो जरी औपचारिकरित्या संपन्न झाला असला तरी अनेक नाशिककरांसाठी ही गृहस्वप्नपूर्तीची नवी सुरुवात आहे. या एक्स्पोमुळे नाशिकच्या रिअल इस्टेटला मिळालेला बूस्ट हा येत्या काही महिन्यांतच ठळकपणे दिसून येणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.